चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मनुष्य जन्म मिळाला आहे. या जन्मातच मनुष्याने जन्माचे सार्थक करावे, असे आवाहन विचार नियमचे रचनाकार सरश्री यांनी केले. पुण्याच्या मनन आश्रमात नववर्ष दोन हजार चोवीस निमित्त हॅपी थॉट्सच्या सदस्यांना सरश्री यांनी अनमोल मार्गदर्शन केले. सरश्री यांच्या मार्गदर्शनामुळे आज लाखो लोकांच्या जीवनात सकारात्मकता आली आहे. मनन आश्रमात सरश्री यांचे आगमन होताच महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या सदस्यांनी धन्यवाद सरश्री म्हणत टाळ्यांच्या गजरात सरश्रींचे स्वागत केले. या अनमोल मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजज्ञान फाउंडेशनच्या विश्वस्त तेजविद्या यांनी केले. मार्गदर्शनानंतर सरश्री लिखित विविध पुस्तके खरेदीसाठी सदस्यांनी मोठी गर्दी केली होती.